Kolhapur जिल्ह्यामध्ये आंबेओहळ प्रकल्पग्रस्त आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुनर्वसनाच्या प्रश्नासाठी या प्रकल्पग्रस्तांनी आता आंदोलन सुरू केलंय. आपल्या मागणीसाठी ते जलसमाधी आंदोलन करतात.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला प्रकल्प स्थळी जलसमाधी घेऊ द्या, अशा प्रकारची भूमिका त्यांची आहे आणि त्यालाच घेऊन या ठिकाणी
या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. तीनशे पेक्षा जास्त प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झाला अशी भूमिका आंदोलकांची आहे. Kolhapur मध्ये सध्या आंबेओहळ प्रकल्पग्रस्त आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही
पुनर्वसनाच्या प्रश्नासाठी या प्रकल्पग्रस्तांनी आता आंदोलन सुरू केलंय. आपल्या मागणीसाठी ते जलसमाधी आंदोलन करतायत आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला.
एकूणच आपण पाहतो की या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की प्रशासन आणि आंदोलक यांच्यामधला जो संघर्ष आहे गेल्या अनेक वर्षापासून तो आजही या ठिकाणी सुरू असल्याचं दिसून येतोय. एकूणच आपण पाहतो की आंदोलकांचं म्हणणं स्पष्ट आहे की सरकार अशा प्रकारे आमची जर परीक्षा घेत असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि अशी जर भूमिका असेल तर यापुढे देखील जलसमाधीसारखे आम्हाला आंदोलन करावे लागतील. हे आंदोलक अजूनही आम्हाला जलसमाधी घ्यायचीच आहे अशा प्रकारची भूमिका घेत या ठिकाणी येताना दिसतात. आपण पाहतोय की एकूणच सर्व हे आंदोलक आक्रमक झाले आहेत. महिला आहेत त्या आंदोलनस्थळी जाताना दिसत आहेत. या ठिकाणी पोलिसांनी लाठीचा आधार घेऊन लाठीनं त्या महिलांना पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकूणच आपण पाहतो की आक्रमक झाल्याचं आंदोलक पाहायला मिळतात. एकच म्हणणं आहे की आमचं पुनर्वसन करा, पण ते पुनर्वसन होताना दिसत नाहीये, त्यामुळे आम्ही हे खपवून घेणार नाही अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आहे. एकूणच आपण पाहतो की आंबेओहळ प्रकल्प स्थळावर स्थळावर पोलीस आणि आंदोलकांमध्ये या ठिकाणी आपण पाहतो की झटापट झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कॅमेरा मृत्युंजय प्रताप नाईक, आंबेहोळ प्रकल्प, Kolhapur.
तर Kolhapur जिल्ह्यातल्या आंबेओहळ प्रकल्पग्रस्त आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नुकसान भरपाईसाठी पुनर्वसनाच्या प्रश्नासाठी या प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन सुरू केलंय. आपल्या मागणीसाठी ते जलसमाधी आंदोलन करतायत. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. तीनशे पेक्षा जास्त प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झालाय अशी भूमिका आंदोलकांची आहे. त्यामुळे जलसमाधी आंदोलन करण्यावर हे सगळे आंदोलक ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. आंबेओहळ प्रकल्पग्रस्त आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुनर्वसन आणि नुकसान भरपाई द्यावी यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. सध्या जलसमाधी आंदोलनासाठी तीनशेहून अधिक प्रकल्पग्रस्त एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांना अडवण्यासाठी सध्या पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आंदोलक आणि पोलिसांमध्ये वादही सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Kolhapur जिल्ह्यातला हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. मात्र या प्रकल्प प्रकल्पानंतर पुनर्वसन करावं आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते.
समाधीच्या निमित्ताने आम्ही आलोच होतो आणि आज ना जलसमाधी म्हणण्यापेक्षा साहेब अक्षरशः डिप्रेशनमध्ये आमची तरुण पिढी गेलेली आहेत. जवळपास आता तिसरी पिढी चालू आहे माझी, ही दोन पिढ्या आमच्या गेल्या, माझी आई सुद्धा वारली याच्यामध्ये. तुम्हाला सांगतो आमच्या आता या हे जे पाणी थांबवलेलं आहे याचा लाभही कोणताही आम्हाला नाही. सगळे आमची शेती आहे ती कोरडवाहू शेती आहे आणि रोजगार नाही, एम I D C नाही. शासनानं निदान आम्हाला एक एक नोकरी तरी घरपती द्यावी जेणेकरून आमची बायकाबरोबर आम्ही जगू शकतो बाबा, इतकं आहे. समीर गुरव नामाचं, मी होन्याळीचं.
काय सांगाल?
Zee चोवीस तास.